फलटणच्या डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी आता सगळ्यांच्याच नजरा आयपीएस अधिकारी तेजस्वी सातपुते यांच्यावर खिळल्या. डॉक्टर मुंडे यांच्या शोषणाची, आत्महत्येची चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या तपासावर देखरेख करण्यासाठी आयपीएस अधिकारी तेजस्वी सातपुते यांची नियुक्ती झाली आहे. कोण आहे ते आयपीएस अधिकारी तेजस्वी सातपुते? तर सातारा येथे 1.5 वर्ष कर्तव्य बजावून कोरोना महामारीत पोलिसांसाठी अतिशय कमी वेळेत म्हणजेच 5 दिवसात जम्बो ऑक्सिजन कोविड सेंटर उभ्या केलेल्या तेजस्वी सातपुते या ऑक्टोबर 2020 मध्ये सोलापूर पोलीस दलाच्या पोलीस अधीक्षक म्हणून रुजू झाल्या होत्या. सोलापूर पोलीस अधीक्षक पदी असताना तेजस्वी सातपुते यांनी दारू भट्ट्यांवर काम करणाऱ्या परिवारासाठी ऑपरेशन परिवर्तन उपक्रम राबवला. बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या दारू भट्ट्यांवरील महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. शिलाई मशीन, किराणा दुकान आदींमधून या दारू भट्ट्यांवर काम करणाऱ्या पुरुष व महिलांना ऑपरेशन परिवर्तन सोबत जोडण्यात आलं होतं. खासदार सुप्रिया सुळेंनी याबाबत लोकसभेत विषय मांडत तेजस्वी सातपुतेचं कौतुकही केलं होतं. सातपुते मॅडमनी जिल्ह्यातील वाळू माफियांचं कंबरडं मोडलं होतं. अनेक ठिकाणी बोटी, जेसीबी, टिपर आणि डंपर जप्त करण्यात आलं होतं. काही प्रसंगात तर संबंधित तालुक्याच्या त्या त्या तहसीलदारांनी नदीपात्रात धाडी घातल्या होत्या. त्यांच्यावर गाडी घालून चिरडण्याचे प्रयत्नही झाले. हे कोण करत होतं हे सर्वांना ठाऊक आहे. परिणामी सातपुते यांची वाढती लोकप्रियता आणि त्यांच्या कामाची पद्धत अनेकांच्या डोळ्यात खुपू लागली. योद्धा शरण येत नसतो तेव्हा त्याला बदनाम केलं जातं. हा न्याय तेजस्वी सातपुते यांच्या बाबतीतही लागू पडला. बार्शी शहराचे तत्कालीन आमदार राजेंद्र राऊत यांनी मार्च 2022 मध्ये सोलापूर पोलिसांबाबत गंभीर आरोप करत राज्याच्या विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडल्या. सोलापूर जिल्ह्यात खुलेआमपणे अवैध धंदे सुरू आहेत. जिल्ह्यातून 1 ते 1.5 कोटींचा हफ्ता जातोय असा आरोप केला जातोय. त्यांना व त्यांच्या कुटुंबांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी दिली जाते असंही त्यांनी म्हटलं. अर्थातच हे आरोप सिद्ध होऊ शकले नाहीत, मात्र तेजस्वी सातपुते यांची बदनामी केली गेली. तेजस्वी सातपुते या कर्तबगार, तडफदार आणि प्रामाणिक अधिकारी आहेत आणि या प्रकरणाच्या दृष्टीने त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे त्या एक अत्यंत संवेदनशील महिला आहेत. त्यांच्यावर कोणतेही दडपण आणले नाही, कोणताही दबाव टाकला नाही तर त्या नक्कीच सत्य समोर आणतील आणि त्यांना कामाचे स्वातंत्र्य आणि मुभा दिली गेली नाही तर पुन्हा एकदा त्यांना बळीचा बकरा बनवला जाईल असं वाटणं साहजिकच आहे. कोरोना काळात आशा वर्कर्सनी केलेल्या अद्वितीय कामगिरीबद्दल तेजस्वी सातपुते यांनी कविता लिहिली होती. त्यांच्यातल्या संवेदना यातून कळतील. वर्ष सरले पण तुझी वणवण कायम आहे. माणसं तपासायला गेल्यावर कोणी पाणी विचारेना, कोणी सहकार्य करेना. तुझ्या पदरी पडतात उपेक्षाच. तू कुठून आणतेस ग एवढं बळ? सुरुवातीला तर धड मास्कही नसायचे तुला. बेधडक घरोघरी जायचीस, सर्वांचं बेताल वागणं झेलूनही तपासणी करायचीस. थर्मामीटर, ऑक्सिमीटर दोनच शस्त्र लहान, पण चिकाटीने वाचवलेस तू अनेक प्राण. माणसं मात्र स्वतःच्या जीवावर उठलेली. इथे जगण्याची भ्रांत, पण माणसं काहीही सेलिब्रेट करत सुटलेली. कुटुंबाचीच काय, स्वतःचीही जबाबदारी नकोय कित्येकांना.
तुझ्या प्रयत्नांचं, तुझ्या कष्टांचं नाही कोणी ठेवलं मोल, तरीही कोरोनाच्या लढाईत सर्वात मोठा वाटा उचललास तू. बलिदानाचाही तुझाच पहिला मान. तू सामान्यातली सामान्य तरी अशक्य वाटणारी कामं करतेस. आशा नाहीस तू तर पॅन्डेमिक मधली सर्वात मोठी आशा वाटते.